हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला भाजी, सर्व भाज्या खाऊन खाऊन खूप सारा कंटाळा येऊन गेलेला आहे भाज्या खाऊन. तर चला आपण आज नवीन काहीतरी भाजी बनवणार आहे. घरगुतीच आहे आणि खूप छान बनती आणि आवडीने खातान एवढी छान भाजी आहे ही. तर चला तुम्हाला दिसून बघूनच तोंडाला पाणी आलं असेल तर बघू शकता तुम्ही, इतकी टेस्टी भाजी तुम्ही करू शकतात घरच्या घरी. हॉटेलच्या भाजीला काय करतात, एवढी छान घरच्या घरी तुम्ही भाजी बनवू शकतात आणि तीही कमी साहित्यमध्ये आणि कमी रिस्की, कमी मसाल्याची. तर चला तीळ घेतलेले आहे थोडेसे, इथं खोबरं घेतलेलं आहे आणि इथं थोडेसं ना चना डाळ घेतलेली आहे, 2 मिरची, थोडंसं लसण आणि हे सर्व साहित्य घेतलेलं आहे मी. इथं कोथिंबीर पण घेतलेली आहे. एवढं साहित्य सर्व भाजून घेतलेलं आहे. धने वगैरे घेतले थोडेसे, कारण पहिल्या याच्यामध्ये मी धने नव्हते घेतलेले. तर धने भाजून घेतले छान लालसर आणि मिक्सरला लावून घेतले बारीक. तर चला बघू शकता तुम्ही इतकं बारीक मस्त मिश्रण बनवून घेतलेलं आहे. इतकं बारीक मिश्रण बनवून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला हे मिश्रण आता फ्राय करायचं आहे. हलक्या हातानं फ्राय करायचं, म्हणजे कमी गॅसवरती, नाही तर मग ते कडूसर लागतं, कारण आपण मसाला पहिले भाजलेला आहे. तर चला छानपैकी याच्यामध्ये ना 3-4 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे मी, कारण की ही भाजी ना मी तिघा चौघाच्या हिशोबानं अशी भाजी बनवलेली आहे. तर चला तर मस्तपैकी अशी छान भाजी बनवून घेतलेली आहे, कारण ही भाजी खूप छान होती आणि ही कढई खोल असल्यामुळं ना ती भाजी असं वाटत होतं कमी आहे, पण नाही, ती भाजी भरपूर होती. यामध्ये ना थोडेसे मसाले ॲड करून घेतले, आपला प्रवीण मसाला आणि मिरची पावडर, हळद, मीठ हे ॲड करून घेतलेलं आहे, जिरा. तर चला मस्तपैकी ॲड करून घेतल्याच्यानंतर हा मिक्सरमधले मसाला होता तो मी बाउलमध्ये काढून घेतला. मग तो मसाला ना मस्तपैकी आता यामध्ये ॲड करून घेतला, मस्त थोडं फ्राय करून घेतलं. कमी गॅसवर राहू द्यायचा आपला मसाला, कारण की तो करपत नाही आणि कडूसर लागत नाही. तर चला मस्तपैकी गॅस विझून गेला होता कमी म्हणून, कारण की गॅस आपला कमी असल्यामुळं गॅस विझून गेला, मग चालू केला मी नंतर. तर चला आता कमी गॅसवरतीच याला छान राहू द्यायचं. आणि चला मी मस्त यामध्ये ना 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर हे तिघं चौघंजणं सहज खाऊ शकतात. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आपल्याला, जास्त पाणी नाही टाकायचं यामध्ये. तर चला ह्याचं ना आपण मिश्रण बनवून घेणार आहे. ते तोपर्यंत उकळी येईपर्यंत आपण ना 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तिखट, मीठ, हळद टाकायचं चवीनुसार थोडंसं, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. आणि याला ना घट्टसर असं भिजून घ्यायचं आपल्याला, एकदम घट्टसर. याला अगोदर पहिले छानपैकी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण भिजून घेतो ना हा गोळा, तर सर्वपैकी व्यवस्थित आपल्याला मिश्रणाला लागून जातं ते. तर चला छानपैकी असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना याला आपल्याला छानपैकी ना घट्ट ठेवायचं याला आणि 2 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आणि मग ते पीठ ना खूप छान फुलतंय. तर चला याला ना आपण झाकण ठेवून देणार आहे 1 मिनटासाठी. आणि हे ना आपल्या बाउलला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावून मी याला ठेवून देणार आहे 2 मिनटासाठी. तर चला याला ना छानपैकी मी ठेवून दिलेला आहे. आणि बघा याला ना आपल्याला असं ठेवून देण्यासाठी तयारी बनवून घ्यायची पूर्णपैकी व्यवस्थित. हे बघा छानपैकी मी याला ना आता तयार करून घेतलं आहे आणि याला ना थोडा वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे हे ना छानपैकी होऊन जातं. तर मी याला ना 2 मिनटासाठी ठेवलं होतं. नंतर ना मी याचे गोळे असे छानपैकी बनवून घेतले होते. तर मी झाकण ठेवलेलं आणि काढलेलं तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी, कारण की त्याला उकळी आलीच नव्हती. तोपर्यंत मी हात वगैरे धुवून घेतले स्वच्छ आणि याला ना 2 मिनटासाठी झाकण ठेवून दिलं होतं. मस्त अशी घट्टसर अशी छान तुम्ही गोल गोळे म्हणा किंवा याच्यापेक्षा छोटे जर बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. तर गोळ्याचा अनुसार तुमच्या मनावर आहे किंवा तुम्ही कट करूनही टाकू शकता तर गोळपाटावर याला लाटून. तर चला असे छानपैकी गोळे तयार झालेले आहेत आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता. तर जास्त जाड नाही, जास्त पतले नाही, तर मीडियम साईजचे करायचे आहेत गोळे असे छानपैकी. आणि अशा ह्यानं आता आपल्याला ते मसाला उकळा आलेला आहे, मस्तपैकी मसाला शिजत आलेला आहे. हे पूर्णपैकी त्यामध्ये मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही, ही कढई खोल असल्यामुळं आपल्याला याच्यातनं असं वाटतं थोडीच आहे भाजी, पण नाही, भरपूर आहे. हे डुबून जातात एवढे छान, पूर्ण वड्या डुबतात एवढे छान ते मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर चला, रस्सा इतका छान रस्सा लागतो हा आणि इतकी छान ना हिला ना येसूरवडी म्हणतात. तर चला मस्तपैकी तुम्हीही बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट करून सांगा. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सर्वात पहिले लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला याला ना आता मस्तपैकी शिजू द्यायचं आहे आपल्याला. यावरती ना आपल्याला 2-3 मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं बारीक याच्यावरती, म्हणजे जे आपण ते गोळे बनवून टाकलेले होते ना जे, तर ते ना असे छानपैकी शिजून जातात. तर चला हे शिजत आलेले आहे, तर मस्तपैकी शिजून गेलेले आहे. तर याला ना आपण एका प्लेटामध्ये सर्व करून घेऊ. तर बघू शकतात, काढून घेतलं मी एका प्लेटामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर टाकली यावरती. तर तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा, एकदा केली ना तुम्ही बार बार करता, एवढी छान भाजी होती. तर चला माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मोठा धन्यवाद.